उमेश नंदागवळी एक सिंघम बीडीओ. आजवरच्या काळात नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असलेल्या केज पंचायत समितीला एक चांगला शिस्त लावणारा बीडीओ, कर्मचाऱ्यांची विस्कटलेली घडी व्यवस्थित बसवणारा बीडीओ, ग्रामसेवकांना चांगल्या कामाकरता सदैव प्रोत्साहन देणारा बीडीओ, पंचायत समितीतील अनागोंदी कारभार बंद व्हावा, कार्यालयातील अनावश्यक गर्दी कमी व्हावी व हौशे गवशे आणि नवशे लोक कार्यालयात विनाकारण थांबू नयेत, सर्व टेबलचे सर्व कर्मचारी पूर्णवेळ आपल्या कर्तव्यावर असावेत म्हणून प्रत्येक ब्लॉकमध्ये C C T V camera बसवून सदैव त्यावर लक्ष ठेवून असणारा बीडीओ, आपल्या कार्यालयाच्या आवारामध्ये स्वच्छता मोहीम राबवून वृक्षारोपण करणारा बीडीओ, खेड्यापाड्यात चालू असलेल्या वॉटर कपच्या स्पर्धेत केवळ फोटो सेशन न करता अनेक वेळा श्रमदान करणारा बीडीओ. एवढेच नाही तर आपले आई वडील आणि पत्नीला सुद्धा वॉटर कपच्या मोहिमेत खेड्यात सोबत घेऊन श्रमदान करणारा एक शिस्तप्रिय व्यक्ती म्हणजे केज पंचायत समितीला लाभलेला बीडीओ उमेश नंदागवळी होय. उमेश नंदागवळी साहेबांच्या या कार्याला आमच्या न्यूज वन चॅनलचा एक सलाम.